नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझं गाव यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. माझे गाव राजस्थान आहे. मी, माझी आई, बाबा आणि आम्ही सर्वजण उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाला जातो. तिथे जाण्यासाठी बारामतीतून पुण्याला जातो. मग पुण्याहून मुंबईला जातो. तिथून माझे मामा, मामी, मावशी आणि माझे बहीण भाऊ ट्रेनमधून राजस्थानला जातो. तिथे आम्ही खूप मजा करतो. गावात माझे तीन मामा राहतात. आम्ही सर्व मामाच्या घरी जातो. सगळ्यांकडून पैसे गोळा करून खायच्या वस्तू आणतो. मी माझ्या आजीबरोबर वेळ घालवतो. आम्ही बहीण भाऊ खूप खेळतो. आम्ही दिवसभरात घरातच नसतो. माझे गाव खूप छान आहे. तिथे नवरात्रीच्या वेळी मोठा उरूस भरतो. त्या मेळ्यात झोके, खायच्या वस्तू, वेगवेगळी खेळणी यांचे स्टॉल असतात. तिथे घुमरही असते. गावात उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे घरात खूप गोंधळ होतो. आम्ही सगळे बहीण भाऊ गावात दिवसभर फिरतो. आम्ही घराच्या शेजारी क्रिकेट खेळतो. क्रिकेटमध्ये एक टीम मुलींची आणि एक मुलांची असते आणि शेवटी मुलांची टीम जिंकते. गावात खूप मजा येते. पण या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी गेलो नव्हतो. मला गावची खूप आठवण येते. माझं गाव खूप छान आहे. मला माझे गाव खूप आवडते. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.